वाढत्या तापमानामुळे मतदानाची टक्केवारी घसरू नये यासाठी जिल्हा प्रशासनाने प्रत्येक मतदारसंघावर विशेष सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. मतदारांना ऊन लागू नये यासाठी सावली उभारण्यात आली आहे. मतदारांना बसण्यासाठी जागा तसेच पिण्याचे पाणी, ओआरएसचे पाकिटेही मतदान केंद्रावर असणार आहेत. त्यामुळे उष्णतेशी लढून मतदानाची टक्केवारी वाढविण्यासाठी जिल्हा प्रशासनाने जोरदार तयारी केली आहे. दरम्यान काही जण मतदान करतानाचे फोटो अथवा व्हिडिओ काढून ते व्हायरल करतात. मतदान हे गुप्त असते, त्यामुळे मतदानाची गुप्तता ही सर्वांनी पाळलीच पाहिजे. मतदानाची गुप्तता भंग करणाऱ्यांवर आणि मतदान केंद्रातील अधिकारी कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात येणार आहे, असा इशारा सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिला. लोकसभा मतदानाच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हाधिकारी गणेश नेहराळी, अमृत नाटेकर यांनी मतदानाच्या तयारीबाबत माहिती देण्यासाठी पत्रकार परिषद आयोजित केली होती. त्यात जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी ही माहिती दिली.